नमस्कार, रसिकाज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतो आहे पालक पनीर पराठा. आणि आपण नेहमीच तसं तर आलू पराठा खातच असतो, पण आज आपण बनवणार पालक पनीर पराठा, कारण जनरली मुलं जी आहेत ती पालेभाज्या खात नाहीत. तर सर्वात प्रथम आपल्याला करायचे पालक साफ करून घ्यायचे. मी निवडतीये आणि पालकाचा जो लीफचा पार्ट आहे तो आपण काढून घेतोय, खालचा दांड्याखालचा पार्ट आपल्याला घ्यायचा नाहीये. तर हे सुंदर असे पराठे तयार होतात ब्रेकफास्टसाठी म्हणा किंवा टिफिनसाठी, आणि मुलांनाही अतिशय आवडतात आणि प्लस पौष्टिक. तर हे दोन्ही गोष्टी लक्षात ठेवून हे पराठे आपण बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण पालक साफ करून घेऊया. छान हिरवेगार असे पराठे तयार होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात, मुलांना खूप आवडतात. तर आता हे आपलं पालक साफ झालेलं आहे, परंतु एवढं पालकची मला गरज नाही म्हणून थोडंसं पालक मी साईडला काढून घेते आणि मग त्याची वेगळी भाजी बनवेन, पालक आणि पनीर टाकून, त्याच्यामध्ये बटाटा टाकून, ती सुद्धा खूप छान लागते. आता हे जे पालक आहे जे पातेल्यामध्ये घेतलेलं आहे, तर हे जे पालक आहे ते मी साईडला ठेवतीये आणि त्यापासून भाजी बनवायची आपल्याला. तर दुसरं जे पातेल्यामध्ये पालक आहे त्याच्यामध्ये ते धुवून घेतलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते, थोडंसं बुडेपर्यंत पाणी टाकते आणि हे पालक जे आहे हे आपल्याला शिजवून घ्यायचे. शिजवून कशासाठी, तर आपण ह्याची प्युरी बनवणार आहे आणि मग ती पिठामध्ये ॲड करणार आहोत. तर शिजवून घेण्याचे अगदी अगदी 5 ते 7 मिनटं, थोडं झाकण ठेवूया म्हणजे पटकन उकळी येईल आणि छान असं पालक 5 ते 7 मिनिटांमध्ये शिजून रेडी झालेलं आहे. कलर बघा अगदी हिरवगार आहे, परंतु आता ह्याच्यातलं आपल्याला गरम पाणी काढून टाकावं लागेल, म्हणजेच गॅस घालवूया. गरम पाणी काढून टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये कलर असा हिरवागार राहावा म्हणून याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थंड पाणी. आणि मग नंतर आपण घ्यायचं एक मिक्सरचं भांडं आणि त्याच्यामध्ये ही प्युरीची पानं आपल्याला करायची आहे, ती पानं आपण आधी सर्वात पहिले काढून घेऊया. बघा कलर किती सुंदर आहे, हिरवागार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तिखटपणा हवा आहे मला, म्हणून मी ह्याच्यामध्ये मिरची टाकते. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकायची, किंवा तुम्ही आल्याचा रससुद्धा टाकू शकता. आणि ह्याची प्युरी करून घेऊया. एक साईडला आपल्याला पीठ घ्यायचं आहे म्हणून त्यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्यामध्ये मीठ टाकायचं चवीपुरतं, एक पळी तेल टाकायचं आणि बेसन टाकायचं आपल्याला 4 चमचे. आणि प्युरीसुद्धा बघा आपली मस्त तयार झालेली आहे. कलर बघूया, छान हिरवागार कलर आलेला आहे. आता आपण हे जे पीठ मळायला घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये जे जिन्नस टाकलेले आहेत, मीठ, तेल आणि बेसन, हे व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ही जी प्युरी आहे ही आपल्याला ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये.
या प्युरीमुळे पिठाला छान असा मस्त हिरवा रंग येतो आणि मुलंही आवडीने खातात. जरा थोडंसं कलरफुल दिसतं त्याच्यामुळे सुद्धा मुलं आवडीने खातात. तुम्ही याच्याच प्रकारे जर आपण पालकाच्या चपात्यासुद्धा बनवू शकतो. तर आता हे व्यवस्थित आपल्याला मळवून घ्यायचे. पीठ जे आहे ते खूप सैलसर नाही, थोडंसं जाडसर आपल्याला मळायचं आहे, पण पुरी एवढं नाही. थोडं थोडं याच्यामध्ये पाणी ॲड करून आपण एक डो तयार करायचा आहे आणि मग छान हिरवा कलर आपल्याला जो अजूनही म्हणजे पीठ भिजल्यानंतर अजून थोडं छान दिसेल हिरवा कलर. याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. व्यवस्थित मळून घ्यायचे आणि मग याला आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत एक 15 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण बनवूया स्टफिंग आतली, कारण आपण बनवतोय आज पनीर पराठा. सो पनीरची स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले लागणार आहे पनीर. तर पनीर आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी किसणीचा वापर करणार आहे. चुरून किंवा असं घ्यायचं नाही, कारण मग पराठा लाटताना प्रॉब्लेम येईल आणि म्हणून मी असं ग्रेट करून घेते, किसून घेते त्याला. तर किसलेलं पनीर आपण करून घेतोय. बघा कशा प्रकारे किसलं जातंय. आता आपण पनीरची स्टफिंग तयार करणार आहोत, त्यासाठी आपल्याला घ्यायचे तेल. मी 2 पळी तेल टाकले, त्याच्यामध्ये टाकले फोडणीसाठी कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. हा जो कांदा आहे तो मी आपलं जे चॉपर असतं ओनियन चॉपर त्याच्यातून बारीक करून घेतलेला आहे. जाड कांदा आपल्याला याच्यामध्ये नाही चालणार, नाहीतर मग लाटायला आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. ह्याच्यामध्ये टाकलेला आहे 2 चमचे लसणाची चेचून घेतलेली, मी लसूण चेचून घेतलं होतं ती पेस्ट टाकलेली आहे. लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला आणि बाकी सगळे मसाले टाकले. हे जे आहे हे चाट मसाला आहे आणि बाकी हळद, आपला घरचा मसाला, धणे जिरे पावडर हे टाकलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मग हे मसाले थोडा वेळ आपल्याला कांद्याबरोबर शिजवून घ्यायचे. कांद्याबरोबर व्यवस्थित शिजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे पनीर. हे आपलं जे सारण आहे हे कोरडं हवं, याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. पनीर त्याच्यामध्ये ॲड करूया आणि पुन्हा एकदा त्याला आपण घ्यायचंय मिक्स करू. सुंदर असं अशा प्रकारची आपण बुर्जीसुद्धा बनवू शकतो. तुम्हाला जर इथे मसाल्याचा वापर नसेल करायचा, तुम्ही फक्त हळदीचा वापर केला तरीही चालणार आहे. मग थोडीशी आलं पेस्ट आणि मिरची पेस्ट मात्र ह्याच्यामध्ये ॲड करा. कोथिंबीर टाकूया भरपूर आणि मग मस्त आपलं सारण झालं रेडी. एक 2 ते 3 मिनटं याला वाफ येऊन द्यायची आहे, म्हणजे छान असं सारण रेडी होईल. आणि ह्याला थंड करून घ्यायचे. आता हे फॅनच्या खाली मी एक साईडला थंड करून ठेवलं होतं आणि घेतलेली आता आपल्याला एक पारी लाटायची आहे. तर छान असा कलर आलेला आहे पालकचा आणि ह्याला मी लाटून घेते, कारण मी आज 2 प्रकारचे पराठे बनवणार आहे. प्रकार म्हणजे आकाराचे पराठे बनवणार आहे, एक चौकोनी आणि एक गोल. तर चौकोनी आकाराचा पराठा बनवण्यासाठी हे अशा प्रकारे आपल्याला पातळ अशी एक पारी लाटून घ्यायची आहे. ती एवढी जाड असणार आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण तेल लावायचं, वरती कोरडं पीठ भुरभुरायचं आणि मग हे स्टफिंग आपल्याला टाकायचं आहे. स्टफिंगला जो आकार द्यायचा आहे आपल्याला तो मात्र चौकोनी अशा प्रकारे स्प्रेड करायचं आणि मग नंतर आपल्याला याच्यावरती हे अशा प्रकारे फोल्डिंग करायचं आहे. चारही बाजूनी असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचंय आणि मग आपल्याला थोडंसं याला लाटून घ्यायचंय की आपला पराठा झाला रेडी. तर सुंदर असं पराठा तयार होतो. चौकोनी, गोल कुठल्याही आकारात करा, मुलांना फार आवडतं. जरा आकार वेगळा दिसला का मुलं अजून खायला म्हणजे इच्छा होते त्यांची की आपण हे काहीतरी वेगळं दिसतंय तर खाऊया. तर ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठी अतिशय सुंदर पदार्थ आहे. मस्त साजूक तूप टाकून दोन्ही साईडनी मस्त खरपूस असं आपल्याला घ्यायचंय भाजून. रेसिपी जर आवडत असेल तर पटकन हे भाजेपर्यंत चॅनलला सबस्क्राईब मात्र करा आणि आवडली असेल रेसिपी तर कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. तर व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून झालेलं आहे. आता आपण गोल आकाराचा पराठा कसा बनवायचा ते सुद्धा बघूया. तर ह्याला सुद्धा मी तेल लावून घेतले, थोडंसं पीठ भुरभुरायचे आणि जे स्टफिंग आहे आपलं पनीरचं ते 2 चमचे मी ह्याच्यामध्ये आतमध्ये ॲड करते आणि मग नंतर पिठाचा आपल्या जो पारीचा एक भाग हातात घ्यायचा आणि असं चुण्या पाडत पाडत त्याला गोळा करायचं, म्हणजे असं गोल आकार तयार होईल आणि स्टफिंग मात्र आतमध्ये राहील. मोदकासारख्या चुण्या पाडत जायचं आणि हे वरतून असं आपल्याला पॅक करायचंय आणि वरचा एक्सेस पार्ट असेल तर तो आपण काढून टाकू शकतो. आणि मग थोडंसं थापून घ्यायचं आधी हाताने, म्हणजे जे आपलं स्टफिंग आहे मध्ये ते बरोबर किनाऱ्यापर्यंत पोळीच्या जाईल अशा प्रकारे थोडंसं थापून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला लाटायला घ्यायचं. तर असं गोल मस्त पनीरच्या स्टफिंगचा पालक पनीर पराठा झालेला आहे रेडी. ह्याला सुद्धा आपण मस्त खरपूस असं भाजून घ्यायचंय. मुलांना ही रेसिपी अतिशय आवडते आणि तसंही खूप काही वेळ या रेसिपीला लागत नाही, पटकन होणारी आहे. ब्रेकफास्टला नक्की बनवून बघा. दोन्ही साईडनी मस्त भाजून घेऊया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हालाच मिळेल. आपले पराठे झाले रेडी. बाकीचे सुद्धा मी पराठे रेडी करून घेतेय. मस्त पराठे झालेत रेडी. अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.